लेफ्टनंट कर्नल सतीशजी, आम्हाला काय अधिकची माहिती देऊ शकता? एक प्रेस नोट देखील जाहीर करण्यात आलेला आहे. भारतीय लष्कराकडून पाकिस्तानची रडार सिस्टम जी आहे ती उद्ध्वस्त करण्यात आली आहे. तुम्ही काय अधिकची माहिती आम्हाला सांगू शकता या संदर्भात?
पाकिस्तान मागच्या 2 आठवड्यामध्ये ज्या प्रकारच्या वल्गना करण्या 12 ते 24 तासामध्ये पाकिस्तानचं पितळ जे आहे ते उघडं पडलेलं आहे. आपल्या इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर सिस्टमच्या माध्यमातून आपण पूर्णपणे पाकिस्तानला उघडं पाडलेलं आहे. त्यांची एअर डिफेन्स सिस्टम ज्यामध्ये रडार असेल, त्याचबरोबर एकूणच त्यांची सिस्टम जी आहे ती उद्ध्वस्त आपण त्या ठिकाणी केलेली आहे. HQ-9 system जी आहे ती उद्ध्वस्त केलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून आता एअर प्रोजेक्टाईल जे असतात म्हणजे मिसाईल्स असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे ड्रोन्स असतील, यांना जे आहे एक प्रकारचा फ्री हँड भारतामधून पाकिस्तानमध्ये हल्ला करण्यासाठी त्या ठिकाणी मिळणारे आपले फायटर जेट सुद्धा जाऊ शकणार आहेत. आणि या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार केला तर आता पाकिस्तान जो आहे भारतासमोर कितपत टिकू शकेल याविषयी खऱ्या अर्थाने जे आहेत मोठे प्रश्नार्थक चिन्ह निर्माण झालेले आहेत.
नक्कीच, पण आपण बघतोय operation sindoor हे सुरूच आहे, मात्र पाकिस्तानचा रडार उद्ध्वस्त केल्यानंतर ऑपरेशन सिंदूरला त्याच्या पुढच्या कामगिरीसाठी कशा पद्धतीनं फायदा होऊ शकतो त्याबद्दल काही सांगाल?
नक्कीच, म्हणजे पारंपरिक युद्धामध्ये जे आहे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स याचा तर महत्वाचा रोल त्या ठिकाणी असतोच, पण आजच्या घडीला जे आहे वेगवेगळ्या प्रकारचे जे नवीन डोमेन्स ऑफ वॉरफेअर आहेत ज्यामध्ये space warfare, electronic warfare, drone warfare याचा महत्वाचा रोल त्या ठिकाणी असणार आहे. आणि हे सगळं जर करायचं असेल तर ड्रोन वॉरफेअरसाठी जे आहे अशा प्रकारची त्यांची रडार सिस्टमच उद्ध्वस्त करण्यामध्ये जर आपण यशस्वी झालो तर ड्रोनच्या माध्यमातून भारताच्या हद्दीमध्ये राहून हे अनमॅन्ड एरियल व्हेकल्स आपल्याला पाकिस्तानच्या हद्दीमध्ये पाठवू शकतो. त्यांचे जे मुखिया आहेत, एक प्रकारचे जे इस्लामिक दहशतवादी संघटनांचे जे प्रमुख आहेत त्यांचा खात्मा करू शकतो. काही महत्वाच्या जे हेडक्वार्टर्स त्यांचे आहेत किंवा अशा प्रकारचे जे इन्फ्रास्ट्रक्चर्स आहेत त्याला सुद्धा आपण उद्ध्वस्त करू शकतो. मुळातच जो एक प्रकारचा फ्री हँड त्या ठिकाणी मिळेल. आता पाकिस्तान याला कसा रिस्पॉन्ड करतो हे आपल्याला पाहणं आवश्यक आहे. पाकिस्तानला आणखीन कोपऱ्यामध्ये ढकलण्यामध्ये आपण या ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून यशस्वी ठरलेलो आहे.
नक्कीच सतीशजी, पण आपण बघतोय पाकिस्तानच्या मिसाईल हल्ल्याचा डाव देखील आपण भारतीय लष्कराने उधळून टाकलेला आहे, पण या सगळ्यात पाकिस्तान चुका करणं काही थांबवत नाहीये, काय वाटतंय तुम्हाला?
पाकिस्तान चुका करणंही त्या ठिकाणी थांबवत नाही, पाकिस्तान टिकू शकत नाही हेही माहित नाही, पण वल्गना तर फार मोठ्या मोठ्या असतात आणि असा कांगावा करतो की आम्ही किती मोठे आहोत. आतापर्यंत तुम्ही पाकिस्तान मीडियामध्ये जर पाहत असाल तर मागच्या 12 तासात त्यांनी असा एक प्रकारचा म्हणजे प्रोजेक्शन केलं की आम्ही तर जे आहेत 5 फायटर जेट ऑलरेडी आम्ही भारताचे त्या ठिकाणी पाडलेले आहेत. भारताच्या चौक्यांवरून जे आहे पांढरं निशाण दाखवलं जात आहे, भारताच्या पोलीस चौक्या ज्या सोडून त्यांचे सैनिक पळून जात आहेत. म्हणजे अशा प्रकारचे बेसलेस गोष्टी त्या ठिकाणी ते करतायत आणि त्याच्या माध्यमातून दिसतंय की ते फक्त प्रोजेक्शन करण्याचा प्रयत्न करतात, पण ग्राउंड रियालिटी अशी आहे की स्वतःची radar system, air defence system तुम्ही जर वाचू शकत नसाल तर जे आहे तुम्ही काय अशा प्रकारच्या वल्गना करता किंवा काय भारतीय लष्करासमोर तुम्ही उभे राहू शकाल.
नक्कीच सतीशजी, तुमचा इतका मोठा दांडगा अनुभव आहे, पण या सगळ्यांमध्ये पाकिस्तान पुढील काळात कोणत्या पद्धतीच्या चुका करू शकतो आपण हे बघणं महत्त्वाचं ठरेल. आणि पुन्हा एकदा पाकिस्तानचा रडार उद्ध्वस्त झाल्याची महत्त्वाची बातमी आपण समोर बघतोय. सतीशजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.